Hello friends, welcome to our channel Shubharambh Vlogs, Puja Articles and much more, म्हणजेच श्री शांतादुर्गा पूजा आर्टिकल्स अँड हँडीक्राफ्ट्स. तर मी रुपाली स्वागत करते तुमचं सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत कुंचम सेट. मागे मी दाखवलं होतं छोटा आणि मोठा कुंचम सेट. तर काही कारणाने मोठे कुंचम सेट आपल्याकडे स्टॉकआउट झालेले, तर मी आत्ता मोठे कुंचम आणलेले आहेत, पण ते थोडे वेगळे पॅटर्नमध्ये आहेत. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे ते. हे छोटे कुंचम जे आहेत ते सिद्ध केलेले आहेत, साहित्य पण सगळं सिद्ध केलेले आहे. मागे मी व्हिडिओही टाकला होता. तर आत्ता जे मोठे कुंचम जे आले आहेत, फक्त कुंचम, ते नवीन आलेले आहेत, सिद्ध करायचे बाकी आहेत. तर मी ते सिद्ध करून देईन. पण ज्यांना कोणाला घरी सिद्ध करता येतं, ज्या ताईंना घरी सिद्ध करता येतं ते घरीही सिद्ध करू शकतात. कारण आपण दुकानातून वगैरे जेव्हा परचेस करतो, ऑनलाईन घेतो, तेव्हा ते सिद्ध करून ते देत नाहीत आपल्याला, आपण घरी सिद्ध करतो. तर ज्या ताईंना घरी सिद्ध करता येतं त्या घेऊ शकतात डायरेक्टली. आणि तसंही मी सिद्ध करून आणणार आहे, पण थोडे 3-4 दिवस मला लागतील. ठीक आहे, तर आपण बघूया छोट्या कुंचम सेटमध्ये काय येतं आणि मोठ्या कुंचम सेटमध्ये काय येतं. तसंच आपण अष्टलक्ष्मी कलशही बघणार आहोत, कारण या सेवेत जे साहित्य लागतं तेच अष्टलक्ष्मी च्या सेवेमध्ये हे साहित्य तेच लागतं. तर आपण बघणार आहोत कमळ बघणार आहोत फायबरचे. तर बघूया आपण काय काय साहित्य मिळतं छोट्या व मोठ्या कुंचम सेटमध्ये. तर तुम्ही बघू शकता हे छोटे कुंचम मी मागे दाखवले होते, सिद्ध केलेलं आहे. याच्यात आताही तांदूळ आहेत, बघू शकता तुम्ही. हे सिद्ध केलेलं कुंचम आहे. ह्याच्यावर बघा शंखचक्र नाम हे आहे आणि हे पारंपरिक कुंचम आहे. हे बघा सुंदर कुंचम आहेत, हे पण बऱ्याच ताईंनी घेतलेले आहेत. स्मॉल कुंचम सेट म्हणते मी याला. तर ह्याची हाईट वगैरे मी सांगते तुम्हाला. ह्याची लेंथ म्हणजे ही लांबी 3.5 इंचेस आहे, 3.5 इंच. ही रुंदी 2 इंच आहे आणि याचं वजन 137 ग्रॅम आहे. ठीक आहे, आणि प्युअर पितळेमध्ये आहे हा. बघू शकता सुंदर असा कुंचम. ह्याच्यात आपलं जे साहित्य लागतं ना ते व्यवस्थित मावतं. फक्त तुम्ही मूठ भरून तांदूळ ह्याच्यात टाकू नाही शकत, असे टाकायचे थोडे थोडे घेऊन. त्याच्याबरोबर आपल्याला काय काय मिळतं या कुंचम सेटबरोबर ते बघूया. तर बघू शकता तुम्ही या कुंचम सेटबरोबर, छोट्या कुंचम सेटबरोबर आपल्याला ही प्लेट मिळते. या प्लेटमध्ये तुम्ही हा कुंचम ठेवायचा, नुसता नाही ठेवायचा. याच्यामध्ये खाली कॉईन ठेवायचे, आपल्या घरातले 8 कॉईन ठेवायचे या प्लेटमध्ये. त्याच्यावर हळद कुंकू टाकायचं, मग हा कुंचम त्या कॉईन्सवर ठेवायचा. त्याच्याबरोबर तुम्हाला मिळणार आहे 5 कमळगट्ट्याच्या बिया आहेत, या कमळगट्टा 5 गुंज मिळणार आहेत तुम्हाला, 5 गुंज.
हे 5 लाल गुंज, 5 पिवळ्या कवड्या, 5 गोमती चक्र, एक लघु नारळ मिळणार आहे. परत 5 कमळगट्ट्याच्या बिया, परत पंचरत्न बघू शकता तुम्ही. हे पंचरत्न ओरिजिनल नाहीत, प्रतिकृती आहे. पंचरत्न ओरिजिनल खूप महाग असतात, तर हे ओरिजिनल पंचरत्न नाहीत, सबस्टिट्यूट आहे ओरिजिनलचं. मग परत त्याच्याबरोबर तुम्हाला एक मोतीशंख आणि विष्णू चक्र मिळतं. मग एक अष्टलक्ष्मी कॉईन मिळते बघा, आणि त्याच्यामागे श्रीयंत्र आहे. हे पण पितळी कॉईन आहे, ते मिळतं तुम्हाला. 6 बांगड्या, 3 रेड आणि 3 ग्रीन. ह्याच्यामध्ये कलरमध्ये चेंजेस पण मिळू शकतात, 2 रेड, 2 येल्लो, 2 ग्रीन असंही येऊ शकतं. परत ही पितळी फुलं आहेत, 2 गोल्डन, 2 सिल्वर. तर हे छोट्या लक्ष्मी सेटमध्ये येतं आणि ह्याच्याबरोबर हे सगळं पूजा करून झाल्यावर ठेवण्यासाठी एक पोटली रेड किंवा येल्लो जी अवेलेबल असेल ती तुम्हाला देण्यात येईल. तर हे झालं छोट्या कुंचमचं साहित्य. तुम्ही माझ्या चॅनलवर कुंचम सेवा कशी करायची हे मी दाखवलेलं आहे, तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता. हिंदीमध्ये पण व्हिडिओ अवेलेबल आहे आणि मराठीमध्ये पण आहे आणि शॉर्ट्स तर मी रेग्युलर टाकतच असते. तर आत्ता आपण मोठ्या कुंचम पण बघूया, पण त्याआधी मी तुम्हाला सांगते या सेटबरोबर हे एवढं सगळं मिळतं. कुंचम प्लेट, ही 4 उधळायची फुलं, 5 कमळगट्ट्याच्या बिया, 5 लाल गुंच, 5 पिवळ्या कवड्या, 5 गोमती चक्र, एक ब्राऊन कवडी देखील मिळते याच्याबरोबर, ती सांगायला विसरली मी. एक लक्ष्मी कवडी किंवा कुबेर कवडी म्हणतात, ती ब्राऊन कलरची, तीही याच्याबरोबर मिळते. एक मोतीशंख, एक विष्णुचक्र, एक अष्टलक्ष्मी कॉईन, पंचरत्न, 6 बांगड्या आणि तो एक हे पण मिळतं कुबेर कवडी ब्राऊन कलरची, ती इथे नाही आहे, मी दाखवते तुम्हाला. आणि एक पोटली. आणि तुम्हाला जर हे विष्णुचक्र नाम घ्यायचं असेल तर मी हे सेटमध्ये इन्क्लूड केलं नाही, कारण सेटची रेट मग वाढते. तर हे तुम्ही सेपरेट तुम्हाला हवं असेल तर घेऊ शकता, हे आपल्याकडे मिळतं. ह्याला स्टँडही आहेत मागे, तर व्यवस्थित ते उभं राहतं. शंखचक्र नाम हे पण पितळी आहे, तर ज्यांना हवं असेल ते सेपरेटली घेऊ शकतात. आता आपण बघूया मोठ्या सेटमध्ये काय मिळतं. तर आपण आता छोटं कुंचम सेट बघितलेलं आहे, आता मोठे आपण सेट बघूया. तर मागच्या वेळी मी जे मोठे कुंचम आणले होते ते थोडे वेगळे होते, म्हणजे जे आपले पारंपरिक हा असतो छोटा कुंचम त्यातच मोठे होते, तर ते मिळत नव्हते, जास्त स्टॉक अवेलेबलच नव्हता वेंडरकडेच. तर मी आता हे दुसरे कुंचम अवेलेबल केले आहेत मोठे. बऱ्याच ताईंना मोठे कुंचम हवे असतात. तर ह्याच्यावर बघा, ह्याच्यावर लक्ष्मीचं प्रतिकृती आहे, ह्याच्यावर इथे बघा विष्णू नाम आहे आणि शंख आणि चक्र एकत्र मागच्या साईडला दिलेले आहेत, शंख चक्र, आणि साईडला ही डिझाईन आहे बघा, वेल दिलेली आहे, सुंदर आहे, आपण बघू शकता तुम्ही. ह्याचं मी तुम्हाला वजन सांगते, 224 ग्राम वजन आहे. ह्याची लेंथ म्हणजे हाईट 4.4.5 इंच हाईट आहे त्याची, आणि ही रुंदी जी आहे ती 3 इंच आहे. म्हणजे तुम्ही जे साहित्य टाकाल ना ह्याच्यात ते सगळं व्यवस्थित मावतं, ह्याच्यातही मावतं, पण तुम्ही ह्याच्यामध्ये तांदूळ भरपूर टाकू शकता. हे बघा, सुंदर आहे, क्वालिटी पण छान आहे. हे बघा, शंखचक्र आणि प्रिंट जाणार नाही, स्क्रबर लावू नका फक्त ह्याच्यावर. आणि हे ग्लासावर असं आहे, इथे लक्ष्मी आणि विष्णू नाम आहे आणि इथे मागे शंखचक्र आहेत बॅक साईडला. ठीक आहे, आणि आतून पण खूप सुंदर आहे. हे स्टँड आहे त्याला, छान असं नवीन मोठा सेट आहे, मोठा कुंचम आहे आपल्याकडे. तर हे कुंचम मला सिद्ध करायचे आहेत, तर क्वांटिटी आहे माझ्याकडे, आता मी वर दाखवण्यासाठी एवढीच ठेवली आहे, तर मी सिद्ध करून घेईन ते. ज्यांना सिद्ध करून हवे असेल त्यांनी सांगा सिद्ध करायचे, आपण वेगळे चार्ज कस्टमरकडनं घेत नाही, ते आपण सगळे एकत्र सिद्ध करतो, एक एक नेऊन सिद्ध करत नाही. तर मी कसं आता मी घरूनच हा व्यवसाय करते, तर तेवढा वेळ नसतो की सिद्ध मी स्वतः करू, कारण सिद्ध करण्यासाठी आपल्याला काय म्हणावं लागतं, 16 वेळा श्री सुक्तम म्हणावं लागतं, 1 वेळा विष्णू सहस्त्र नाम म्हणावं लागतं आणि 21 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणावं लागतं. तर हे सगळं कॉन्सन्ट्रेट करून म्हणावं लागतं आणि पूर्ण आपला वेळ तिथे द्यावा लागतो. पण घरी असल्यामुळे, हा व्यवसाय असल्यामुळे मला कंटिन्यू फोन वगैरे चालू असतात. तर मी काय करते, आमच्या इथे स्वामींचं मठ आहे, मागच्या वेळेस पण मी व्हिडिओ केला होता, स्वामींच्या मठात मी सगळे कुंचम सिद्ध केले होते, तेव्हाच हे छोटे छोटे कुंचम सिद्ध केलेले आहेत. आता हा नवीन स्टॉक आला आहे, तर मी आताही तिकडे जाऊन तिथे अपॉइंटमेंट घ्यावी लागते गुरुजींची, 2 दिवस आधी त्यांना सांगावं लागतं, मग ते सकाळी लवकर बोलवतात, कारण गर्दी व्हायच्या आधी हे करून घ्यायचं असतं. मग मी मठात बसून गुरुजी सगळं म्हणतात, मंत्रोपचार गुरुजी करतात आणि मी त्याच्यावर सगळं अभिषेक वगैरे ते सगळं करते. तर त्याला वेळ लागतो, 2-2.5 तास तरी लागतात. तर हे मला करून घ्यायचं आहे. पण ज्या ताईंना स्वतःहून सिद्ध करता येतात कुंचम, स्वतः जे 16 वेळा श्री सुक्तम, व्यंकटेश स्तोत्र 21 वेळा आणि 1 वेळा विष्णू सहस्त्रनाम हे घरी बोलू शकतात, त्यांनी स्वतः केलं तरी काहीच हरकत नाही, ते हे कुंचम घेऊ शकतात. तर आपण मोठ्या कुंचममध्ये काय काय येतं ते बघूया. तर मोठ्या कुंचममध्ये तुम्हाला हा छान असा कुंचम मिळेल, सिद्ध करून मिळेल, ही प्लेट मिळेल, ही 4 उधळाईची फुलं मिळतील. एक ही ब्राऊन कवडी आहे, कुबेर कवडी किंवा लक्ष्मी कवडी म्हणतात ह्याला. ही छोट्या सेटमध्ये पण येईल, मगाशी दाखवताना नव्हती, तर ही कवडी आहे. परत 5 पिवळ्या कवड्या येतील, 5 गोमती चक्र, 5 कमळगट्ट्याच्या बिया, एक लघु नारळ. ह्याच्यामध्ये तुम्हाला 3 गुंज मिळतील, 3 प्रकारचे, लाल गुंजा, पांढऱ्या गुंजा आणि काळ्या गुंजा. या सेटमध्ये हे वेगळं आहे, काळ्या आणि पांढऱ्या गुंजा एक्स्ट्रा आहेत. परत पंचरत्न तर मिळणारच आहेत तुम्हाला. परत मोतीशंख, विष्णुशंख आहे, एक अष्टलक्ष्मी कॉईन आहे, त्याच्या मागे श्रीयंत्र हे पण मिळणार आहे. 6 बांगड्या आहेत. आणि हे तुम्हाला पवळं दिसते, छोटं पवळं आणि मोती, हे पण तुम्हाला या सेटमध्ये ॲडिशनल आहे. हे 2 वस्तू आणि हे 2 प्रकारच्या गुंजा. तर ह्याच्या रेट्स वेगळ्या आहेत, ह्याच्या रेट्स वेगळ्या. ह्या कुंचमची क्वालिटीमुळे आहेत. कुंचमची क्वालिटी छान आहे, खूप छान क्वालिटी आहे, एकदम जाड आहे. आणि वजन मी तुम्हाला सांगितलं आहे 224 ग्रॅम्स आहे. आणि मोठा पण आहे आणि बऱ्यापैकी रुंद पण आहे. तर हे सगळं मिळणार आहे. आणि तुम्हाला पोटलीसुद्धा मिळेल, मगाशी दाखवली तशी. या कुंचममध्ये सेटमध्ये फक्त एक्स्ट्रा म्हणजे सफेद आणि काळ्या गुंज आहेत आणि मोती आणि पवळा. आणि या कुंचमची साईज वाईज त्याची प्राईस असणार आहे, क्वालिटी वाईज. म्हणजे ह्याची पण क्वालिटी छानच आहे, पण हा खूप छोटा आहे. दोघांमध्ये फरक तुम्ही बघू शकता. तर आपण ज्या कारणासाठी घेतो ते ह्याच्याने पण सॉल्व्ह होणारच आहे आपलं पर्पज. कुंचम सेवा ह्याच्यातही चांगलीच होते, पण ज्या ताईंना व्यवस्थित तांदूळ वगैरे टाकायचे आहेत भरून भरून ते ह्याच्यामध्ये टाकू शकतात. ह्याच्यामध्ये छोट्यामध्ये थोडे थोडे तांदूळ आपण टाकू शकतो. ठीक आहे, तर हा कुंचम तुम्ही घेऊ शकता, पण आपल्याकडे हे स्वस्तच आहे हा पूर्ण सेट. आणि ज्यांना फक्त कुंचम घ्यायचा आहे तेही घेऊ शकतात, पण सेटमध्ये घेतलं तर कुंचमची कॉस्ट तुम्हाला कमी पडते आणि नुसता कुंचम घेतला तर थोडी जास्त पडते तुम्हाला कॉस्ट सेटपेक्षा. ठीक आहे, पण तुम्ही घेऊ शकता नुसतं कुंचम पण. आणि नुसते साहित्य कोणाला हवं असेल तर तेही घेऊ शकता. आणि हे मी सेटमध्ये इन्क्लूड केलेलं नाही आहे, तर कोणाला हवं असेल तर हे सेपरेट घेऊ शकता तुम्ही. ठीक आहे, शंखचक्र नाम. तर तुम्हाला कोणाला हे साहित्य पण वेगळं हवं असेल, म्हणजे फक्त 5 कवड्याने 5 गोमती चक्र असं येणार नाही, साहित्याचा हा पूर्ण सेट फक्त हवा असेल, कुंचम नको असेल तर तेही मिळेल. हे पूर्ण सेट पण मोठ्याचं वेगळं, छोट्याचं वेगळं. मोठ्यामध्ये हे 2 या वस्तू वेगळ्या आहेत, 4 वस्तू, काळ्या आणि पांढऱ्या गुंज आणि मोती आणि हे मोठ्या सेटमध्ये येतं. छोट्या सेटमध्ये हे एवढ्या साहित्य येतात. माझ्या आधीचे शॉर्ट्स पण आहेत, तर ते तुम्ही बघा. काय काय ताई बघतच नाहीत काय व्हिडिओज वगैरे, डायरेक्ट मेसेज करून सांगतात काय काय साहित्यांचा फोटो पाठवा, तर मी त्यांना शॉर्ट्सचंच लिंक पाठवते, त्याच्यात सगळं दिलेलं असतं. ठीक आहे, आता मी तुम्हाला म्हणजे कमळ दाखवते.
सॉरी, आपण आधी ashtalakshmi kalash बघूया. आता हा सुंदर असा ashtalakshmi kalash आहे आपल्याकडे. हे बघा, याची पण बघा उंची आहे 5.8 इंच, रुंदी ही रुंदी आहे 3.5 इंच आणि त्याची हाईट आहे आपले सॉरी वेट आहे 515 ग्रॅम. खूप सुंदर क्वालिटी आहे, खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर आहे. तुम्ही घ्याल ना तर तुम्हाला कळेल. छान आहे, जड एकदम हलका नाही आहे. तर अष्टलक्ष्मी कलशाची सेवा पण आपण करतो, अष्टलक्ष्मीची सेवा पण आपण करतो. जशी कुंचमची सेवा करतो तशीच ही सेवा पण असते. तर हेच साहित्य लागतं, फक्त तांदूळ आपण ह्याच्यामध्ये कलश भरून घालतो. तर तसंच तुम्हाला जर हवं असेल तर हे अष्टलक्ष्मी कलशही आपल्याकडे मिळतील. तर साहित्य पण हेच असतं, सेम असतं, तेही तुम्हाला मिळेल. जशी कुंचम सेवा करतो तशीच अष्टलक्ष्मी सेवा पण आपण करतो. तर ज्यांना कोणाला कुंचमची सेवा करायची त्यांनी कुंचम घ्यायचे, ज्यांना कोणाला अष्टलक्ष्मीची सेवा करायची आहे त्यांनी हे अष्टलक्ष्मी कलश घ्यायचं. आपल्याकडे दोन्ही अवेलेबल आहेत. तर ह्याच्यामध्ये एकच साईज आहे, स्टँडर्ड साईज आहे. ठीक आहे, तर हे झालं. आणि तुम्हाला मी कमळ दाखवते. आपल्याकडे कमळ आहेत, त्याच्यामध्ये मी कुंचम ठेवून दाखवते. हा मोठा कुंचमही व्यवस्थित राहतो कमळामध्ये, बघू शकता तुम्ही, छान दिसतो. मोठा कुंचमही राहतो आणि छोटाही व्यवस्थित राहतो. हे बघा, छोटाही राहतो. ठीक आहे, तसंच आपल्याकडे मोठं पण आहे कमळ, त्याच्यात मी तुम्हाला ठेवून दाखवते. हे बघा, मोठं कमळ आहे, सुंदर आहे हे पण. पाकळ्यांवरचे ते हे रेषा रेषा अगदी छान दिसतात. तर मी हे बघा, हे ह्याच्यामध्ये कसं हे बघा, ह्या उंचवटा आहे असा, तुम्हाला तांदूळ घालूनच ठेवावं लागेल. तर हे आता असं छोटं आहे तर राहतंय व्यवस्थित. बघा, सुंदर दिसतंय कुंचम आणि मोठा देखील राहतो. बघा, खूप सुंदर दिसतंय. तर ज्यांना कोणाला हे कमळ हवेत त्यांनी पण आपल्याकडनं फायबरचे कमळ घेऊ शकता. कमळाची साईज वगैरे मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तर तुम्ही ते बघू शकता. न्यू ॲडिशन आहे, व्हाईट मेटलमध्ये चौरंग आणलेत, तर ते मी तुम्हाला दाखवते. बघूया आपण. हे बघा, छान असे चौरंग आहेत व्हाईट मेटलमध्ये, बघू शकता तुम्ही. सुंदर तास आहे साईडला, स्वस्तिक आहे. याच्यावर पण तुम्ही कुंचम पूजा करू शकता. हे बघा, हे ठेवलं, हे ठेवलं, त्याच्यावर हे कुंचम ठेवलं तरी सुंदर दिसतं. बघितलं तुम्ही, खूप छान दिसतंय.
तसंच मोठं कुंचम पण राहील याच्यामध्ये. हे बघा, असं दिसतं हे. ह्याची साईज मी सांगते तुम्हाला. 4 इंच पकडा हे खालून असं आहे, ह्याला पाय असतात आणि हे कधी काळं पडत नाही. देवाऱ्यात पण तुम्ही याच्यावर देवांची स्थापना करू शकता. 4 इंच आहे बघा. असं बघायला गेलं तर 3.8 इंचेस आहे. हे बघा, 3.8 इंचेस एक्झॅक्ट. ठीक आहे. तसंच मोठ्या साईजमध्ये आपल्याकडे त्याच्यावर कलश आहे, सुंदर असा कलश आणि शाईन पण करतं हे. ह्याची साईज बघा, 5 इंच आहे, 5 बाय 5, 5 बाय 5. तर हे दोन साईजमध्ये आपल्याकडे चौरंग उपलब्ध आहेत आणि छोट्यामध्ये स्वस्तिक आणि कलश आहे, बघू शकता, स्वस्तिक आणि कलश. तर कसं वाटलं तुम्हाला आजचं कलेक्शन? कुंचम सेट छोटा मोठा, साहित्य, कमळ आणि आपले व्हाईट मेटलचे सुंदर असे चौरंग. छान चौरंग आहे ते, क्वालिटी वाईज खूप मस्त आहेत. याच्यामध्ये कलश आणि हे आहे आणि मोठ्यामध्ये फक्त कलश आहे, स्वस्तिक नाही आहे. हे छोट्यामध्ये स्वस्तिक आणि कलश आहे 3.8 इंचेसमध्ये. सुंदर असे पाट आहेत, ज्यांना कोणाला हवे त्यांनी ऑर्डर करा. आणि मोठ्यामध्ये हा तुम्हाला मी 5 बाय 5 सांगितलंच आहे. तर आजचं कलेक्शन असं होतं. तर कोणाला ऑर्डर करायचं असेल छोटा कुंचम, मोठा कुंचम सेट, ashtalakshmi kalash, फायबरची कमळं किंवा हे चौरंग, त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपवर मला मेसेज करा. तुम्हाला हे मी रेट सांगण्यात येतील आणि तुम्हाला हे घरपोच मिळेल. तर फक्त मला एन्क्वायरी करताना, कुरिअर चार्जेस विचारताना मला तुमचं सिटी, एरिया आणि पिनकोड लागतं, कारण मी ते सांगितल्यावरच आम्हाला समोरून कुरिअरवाले तुमच्या पिनकोडनुसार आम्हाला रेट सांगतात. आणि काही कुरिअरवाले त्यांची सर्व्हिस तुमच्या लोकेशनवर असते, काहींची नसते, तर त्यामुळे रेट डिफर होतात, फिक्स रेट नसतात कुरिअरवाल्यांचे. ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.